Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे भोर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर मांडेकर यांच्या भावाने काही दिवसांपूर्वी चौफुला येथील एका कला केंद्राच्या परिसरामध्ये गोळीबार केल्याची घटना घडली होती. त्या सर्व घडामोडी दरम्यान आज पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत एका कार्यक्रम झाला. त्यावेळी व्यासपीठावर आमदार शंकर मांडेकर हे देखील उपस्थित होते. त्यावेळी कुठं चौफुल्यावर जाऊन तडफडू नका असं अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना म्हटलंय, पाहूयात.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठॅक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल आणि ज्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल. काय आमचा दोष आहे? आम्ही सांगतो गोळ्या झाडा, हे नाही ना चालणार. आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुनेला दिला, आम्ही सांगितलं, आम्ही चांगल्या भावनेने तुम्ही बोलवलं, उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल बोलवलं, आम्ही जाणार, आम्हाला काय माहिती पुढे काय दिवा लागणार ते, ते जर माहिती असतं तर नाही जाणार. एक माणूस की लक्षात ठेवा ना बाबांनो, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार न करता जातीय सलोखा ठेवा. ते शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे, ती आपल्याला अण्णाभाऊ साठेंची विचारधारा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, राजमाता जिजाऊ असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, रमाई माता असतील, या सगळ्यांनी तो विचार.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.